वरतून घे ना. हा तसं घे.
हे काय अखिलेश नवीन?
व्हिडिओ डिलीट, व्हिडिओ डिलीट सुबह छह बजे तक.
घे आता.
हे काय करतोय तू?
आता बघ ना तुझ्या जादू, तू बस जादू देख बाय.
नाईस. पुढचा ते बट घे ना आतमध्ये.
मग एक मिनिट घेऊन आला ना, डायरेक्ट एकदम सोबत.
पॅक का? रोहन कुठे शिकलं ते बांधायचं?
अरे तुला आधीपासून असं करतोय जुगाड.
तुला कळलं कसे?
जय हिंद साथियो.
आज पहिल्यांदा असं झालंय, अखिलेश म्हणजे रोहनचा जिगरी जिगरी भाऊ आज रोहन मला घेऊन चाललाय गाडीवर अखिलेशला घरी ठेवून. बाय अखिलेश, रडू नकोस, कोणी गोळ्या बिस्किट दिलं तर खाऊ नकोस. लुसी नाही रे, बिकट लक्ष दे.
चला येऊ का?
तर फायनली मी माझ्या दादाच्या शॉपमध्ये आली आहे आणि कशासाठी आले हे रोहनला नाही सांगितलं. रोहनसाठी सरप्राईज आहे, कारण उद्या आहे रोहनचा बर्थडे. तर रोहन गेलाय पुढे, मी जाईल पाठीमागून, तर भेटेल दादाला तोपर्यंत. काय सरप्राईज आहे बघा तुम्ही.
या केस बघ, वजन बिजन एकदम.
भावाची बॉडी वाढली. कोणाचं, माझं का त्याचं?
दोघांचं पण.
अभिनंदन.
Good morning.
Good morning. तुमचं गुड मॉर्निंग लय लवकर होते ना?
केस बघ माझे, आंघोळ करून कॅब घातले घातले केस खराब.
फारसं दिसतंय ना दादा. दादा मी छान दिसते का रे?
एकदम.
दादा तुला माहित काय बदल वाटते का जरा? असं वाटते का जरा?
जिम लावली ना.
सरक बरं.
मग
मला चांगलं वाटतंय ना?
छान.
काय बिल्डर पहा आमचा.
झाली बॉडी झाली.
माझ्या भावाला पोरगी बघायची, माझ्या भावाला पोरगी बघायची, त्याचं लग्न करायचं आम्हाला.
व्हायचं अजून आपल्याला.
एखादी चांगली असेल तर दाखवा.
एवढं लवकर, एवढं लवकर आलो
एवढ्या लवकर नाही करायचं, पाच वर्षांनी अजून लग्न करायचंय, पण आताच पोरगी दाखवा.
काय?
Gift gift birthday gift कोणाचं आहे दादा?
हा? नाव तर नाही आलं.
बर्थडे गिफ्ट कॅलेंडर चांगले.
खरं काय? बघ बघा.
का माझं आहे नाही.
खरंच तुमचं आहे.
No चेष्टा, it's your gift.
नाव नाही प्रँक माझं, तर प्रँक नाही ना?
No prank.
काहीतरी आहे आतमध्ये.
आहे जण आहे.
आता ऍक्च्युली मला पण माहित नाही आज काय आहे.
Gift for you. Surprise.
Gift.
हो का?
मंडळावर.
Favorite gift सगळं.
वाढदिवस आहे, हार्दिक शुभेच्छा
इकडं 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 मंडळ आहे का इकडं?
धन्यवाद धन्यवाद.
मला पार्टनर होता हा.
वाढदिवस आहे, आधी ऍडव्हान्स शुभेच्छा.
आणि हे आमचे आमचे शशांक शेठ,
धन्यवाद धन्यवाद.
Happy birthday, happy birthday.
आमचे पहिले पार्टनर आता भेटल्यात अचानक भयानक. ते पण का माहितीये का, जिमला चालले जिम.
अचानक भयानक. नात करते काय, यावंच लागते.
एक्सक्यूज मी दादा, आम्हाला म्हणतोय नात करते का?
माझी तुमची पण चालू आहे, त्याला कोण सांगणार?
मी पण जिमला जाते शेठ, विसरू नका.
आम्ही पण जातोय.
मग नात करतो काय? हा,
यावंच लागते. व्हिडिओ बनवायच लागते, व्हिडिओ बनवायच लागते, नात करता काय, यायलाच लागते.
जाते ना मग मी.
हा.
रोहन, तुला गिफ्ट आवडलं ना?
हो, खूप छान.
छान आहे.
येस.
बरोबर गॅरंटी तुला बहुत चालतंय. छान आहे.
बोल की दादा.
डायरेक्ट.
बघू आपण
डायरेक्ट.
फोन लावतो मी.
काय रे दादा, असंच खाऊ का?
ना हातात घ्या, हातात घ्या प्रसाद.
नाही नाही, पाणी प्यायला लगेच. प्रसाद तोंडात टाक आणि लगेच पाणी प्या.
अजून मी नाही घेतला तर मी जिमला जातोय.
आकार धर. किती स्कूप हा घेऊ ना. गॉड फादरच वाटते.
नाही, गॉड फादरचा पप्पा आहे.
मला आता प्री वर्कआउट दिलंय का?
हा, ग्रँड फादर आणि ते दुसरा आहे, तुला डबा देणार.
मला आता प्री वर्कआउट दिलंय दादा तू. आता पळत सुटते रोडनी डायरेक्ट.
त्यांना एक स्कूप द्या.
तुम्हाला एवढा बघा तुला काय कमी करायचं
रोहन,
हा.
पाहिजे, कमी करायचंय ती.
इथून पळत सुटते आता घरी डायरेक्ट.
यांना एक स्कूप.
भाऊ, मला एनर्जी आली आता.
मग ते तो डबा पाहिजे ना तसा.
ऐक ना, इथून डायरेक्ट पळत सुटते मी घरी.
हे घ्या.
मी पैसे देतो डबा देणार ना मग.
तू पळतो ना माझ्या माग? दादाला बी द्या.
तो डबा सोबत पळत जाऊ वाघोलीला.
चला.
हा, त्यांना एक स्कूप द्या ना. त्यांना एक स्कूप द्या ना तुम्ही प्यायला.
सो फायनली आता निघतो आम्ही घरी जायला.
मी तालुका श्री खेळलो.
लोकांना आहे माझ्यासमोर.
पेलाय माणूस आता.
कोण
त्या तेवढे उरलेलं वाटली.
कुठं बावडी कमी नाही आपली. बावडी
ट्रायसेप ट्रायसेप
रास ए, इथं टोल नाक्यापाशी आमच्या मित्राची बिल्डर होती जिम, भगवान हनुमान बजरंग बली होती ना, ते कुठला आला आता बायपासले दर्गापाशी.
आहे खरंच बॉडी त्याची. हॅलो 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 ते याच तो तिकडे गेला ना.
व्यायामशाळा आहे का?
व्यायामशाळा नाही नाही मेन होती जिम.
नाही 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 जिम होती, त्यांनी गेली तिकडे.
आधी बी एक तेर भाईकच ना
ट्रायसेप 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 आहे बरं अजून.
सगळा ट्रायसेप फाय
नाद करता काय तुम्ही दोघं त्यांचा?
सगळा. मी आता एक महिना तिकडे येईल ना, मग बघता तुम्ही आहे ना
कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे.
एका महिन्यात बघा. आता इथून पुढे आता मी हे सप्लिमेंट बघितलं ना, माझं सटकलं.
मोटिवेशन आला आता.
इंजेक्शन डायरेक्ट
बापरे.
सायकलिंग डायरेक्ट टाकतो आता.
नाही नाही नाही, तसली नाही, ओरिजिनल बॉडी भारी वाटती दादा.
डायरेक्ट सायकलिंग आहे आता.
तो आली.
असं आपली ओरिजिनल आहे, पण कोणी व्हॅल्यू नाही द्यायला लागली इथं.
कोण म्हणलं कोण व्हॅल्यू नाही देत?
ऐका ना.
कोण नाही ना भाई.
व्हॅल्यू देणार ना.
थांबा ताई,
दर थोडं प्रिय थोडी
हा
हा
होय ताई,
प्युअर कोड घ्या.
ये नाही सरळ का
कोणी कोणी म्हणते का मला चार लेकरं असेल म्हणून? एक विषय तुमच्या हिशोबाने. हा तुम्ही माझ्या बहिणीवाणी आहे, पण मला कोणी म्हणलं का चार लेकरं आहे म्हणून?
नाही नाही, फिटनेस एकदम खतरनाक आहे दादा.
हे घ्या आणि लगेच पाणी प्या.
नाही, काही नाही, मूत खडा होत नाही आम्हाला.
गप्पा.
आम्ही इंजेक्शन टाकतो डायरेक्ट स्टोराईट. हे बघा, हे बघा, हे बघा,
घे हे तर खा पटकन, सांडल ते खाऊन टाक. चावून खा, चावून खा.
नको.
पाणी घ्या, एक गोट घ्यायचं असते ना वरती.
ग्लुकोज आहे हे. आम्ही लई केलं.
ग्लुकोज आहे बस. चला चला.
होय, दादा आपल्याला दे ना एक डबा.
काय तुला उद्या सकाळी तू मा
चला, आम्हाला पण निघायचंय घरी आता.
फोन पे मारतो लगेच, फोन पे पन्नास
सो भेटूयात घरी जाऊन.
फोन पे तर राहिले, तू उद्या
रोहनचं गिफ्ट तर
हजार होऊन
सकाळी काम कर, माझ्याकडून डबा घेऊन जा बस.
रोहनला भेटलंय, आता आम्ही निघालोय.
पैसे चिंता.
अरे
फायनली रोहनचं गिफ्ट रोहनला भेटलंय आणि आम्ही निघालोय घराकडे. तुम्हालाही असं कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर असंच काहीतरी द्या, जेणेकरून तुमच्या तुमच्या भावाची, तुमच्या बॉयफ्रेंडची, तुमच्या नवऱ्याची, मित्राची बॉडी चांगली होईल, ज्यांच्या हेल्थसाठी त्याचा वापर होईल.
त्याचा वापर होईल.
कारण असे इकडे तिकडे बर्थडे सेलिब्रेशनला यायला त्याला पैसे उडवण्यापेक्षा प्रोटीन वगैरे गिफ्ट करा. जसं की मी दादा, जसं की मी रोहनला गिफ्ट केलं. रोहन, तुला कसं वाटलं गिफ्ट? आवडलं ना तुला?
यस यार, कोणाला नाही आवडणार? अरे स्वप्न आहे, स्वप्न किती मुलांचं.
काय स्वप्न आहे किती मुलांचं?
सांगा किती जणांचं स्वप्न असे बॉडी हा हे स्वप्न आहे मेन.
बॉडी बनवायची, असं प्रोटीन गिफ्ट आलं पाहिजे मेन.
बघितलं का?
बाकीच्यांना चॉकलेट दे, कुठं गिफ्ट दे, तसलं नाही आपलं.
हा ते आपलं नाही.
दादा, मी तसलं कधी गिफ्ट दिलं पण नाही. विचार रोहनला.
आमची बहीण चांगली, चांगलं गिफ्ट दिलं जे तुमच्या योग्य कामासाठी आहे योग्य.
बरोबर आहे. हम्म
नात करता काय माझा? हा,
नाच करता का पुढं?
ए नाच करता काय, यायलाच लागते,
यायलाच लागतंय जिमला.
यायलाच लागतंय, यायलाच लागतंय आणि आपल्या पार्टनरला प्रोटीन गिफ्ट द्यायलाच लागतंय.
यायलाच लागते.
<laughs>
बॉटल बिटल सगळे.
बर्थडे गिफ्ट, ताईचा बर्थडे गिफ्ट, दादाचा बर्थडे गिफ्ट आहे आज.
ताईचं नाही, दादाचं बर्थडे गिफ्ट.
एवढे किती झाला असणार आहे?
दहा एक हजाराचा आरामात, दहा दहा पंधरा हजाराचा आरामात येते.
अरे, दुकानात भेटत नाही.
हे बघ, हेच असं नाही दोन तीन हजाराचं नाही. आणि हे श- बाप, शेखर भी लिया ना भाई नया छे सौ आठ सौ का.
<laughs>
तर
सो गाईज, आता आम्ही आलो दादाच्या प्री बर्थडे पार्टीला. दादा आम्हाला पार्टी देतोय, प्री बर्थडे पार्टी.
काय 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 पार्टी आज?
आज चिकन चिकन आहे, चिकन चिकन तंदूर बिर्याणी, अं, कबाब आणि आता नॉनव्हेज मॅगी मागवली ती येती.
तंदूर.
ओ my God, नाही आज मॅगीचं दुकान बंद आहे ना?
चालू आहे ना हे बघा.
<laughs>
चालेल चालेल.
ठीक आहे.
तर आज आमचे आजचे स्पॉन्सर आहे रोहन भैया, रोहन भाई दिवेकर आजचे स्पॉन्सर उर्फ पिटे भाई.
रोहन शेठ दिवेकर.
आज ऑरेंज, आज लगे ऑरेंज हुडी बिडी, आज प्री वर्कआउट घेतलंय भाऊनी.
जवळ कोण आहे घरी ऑलरेडी?
हे काय मग
आम्ही दोघे
आता
सप्लिमेंट.
फक्त खायला आलोय.
बर्थडे पार्टी आता आम्हाला. आणि आम्ही अं, आम्ही एक सरप्राईज प्लॅन पण
ऐका ना,
हा
केलंय.
त्याला बिर्याणी सांगायची तोपर्यंत.
हो बिर्याणी दो ना.
बाद में वाटतं, माझ्या व्यतिरिक्त चाललंय वाटतं प्लॅन.
सांगितलं ना तुला मी सकाळी.
अच्छा ओके, हा हा येस, समजा मेरे को.
हो मॅगी सांगतो मी त्याला एक.
हेच काय ना यार, खातो मॅगी.
स्नॅप काढू दे ना.
नाही त्याला खाऊन घेऊ दे मग स्नॅप कार्ड संपलं.
डाईटच डाईट खतम झाली इथेच मित्रांनो.
ए, आताच प्रोटीन घेऊन आला मी, कुशाल बिर्याणी खातोय.
नाही चलती बिर्याणी, चिकन
तेच की
चलती.
राहतं त्याच्यात.
चलती पण
राईस नाही चालत ना.
चलती नाही, चलत नाही, नाही चालती असते ते, चलती
नाही राईस तर महत्वाचा आहे.
आता इथे चल चाल.
चलती काय.
मला डाईट डाईटला राईस सांगितलेलं आहे ओमकार सरनी. हो खरंच.
कर ना सुरू.
बिर्याणी प्लेट फुल खाली झाले सगळं. सिद्धू भाऊ काय काय खाल्लं पटपट सांग, काय काय खाली झालं
चिकन तंदूर खाल्लं, लॉलीपॉप खाल्लं, बि- नाही बिर्याणी खाल्ली आणि पुदिना चटणी अजून एक येत आहे ना, मागवलंय ना चिकन ते तंदूर तंदूर.
आणि काय राहिलं अजून? काय तंदूर? ओके, कशी वाटली बिर्याणी?
ते
छान आहे ना?
एक नंबर.
ओके का?
पोट भरलं माझं डायरेक्ट.
कोटा भरला ना?
आज मी भरलं
काय
टाकी फुले ताई.
पोट.
अ रोहन कुठे?
आज माझ्या दोस्ताला मी
ए तुझं पोट भरलं का?
पोट अरे फुटले मग पोट डायरेक्ट आता.
ताई मला नवीन दोस्त, मला नवीन दोस्त भेटला माझा माहिती आहे आज.
कुठे?
भाऊ कालू
कालू काल डेंजर भाऊ, त्याला चिडतो. कालू नको म्हणू त्याला, चिडतो तो, माग लागतो डायरेक्ट ते.
हो. थंड वाजली गाईच.
मग खंडणी पार्टनर आहे देव,
चल ना, आपण ते घेऊ.
खाऊन पिऊन एकदम मस्त आता पॅक
पैसे
खंडणी पार्टनर.
झालोय आम्ही मस्त.
तुझ्या तुझ्या अकाउंटला आहे ना पैसे, आणून तुला तुला.
ए काय थांब ना, मी देते. काय करायचंय?
फुटले ते.
ओके, मस्तपैकी पेट पूजा केली आहे, घरी जायचंय.
घरी जाऊन परत एकदा रोहनला छोटासा सरप्राईज आहे.
चला आता निघूयात मित्रांनो घरी, घरच्या दिशेने.
ओके, कारण आमची लुसी आणि नायरोबी घरी वाट बघतीये.
उघडले ना पाठ.
सो चला आता घरी जाऊयात. जायचं का?
येस, निघूयात.
सो गाईज, आता दादा वरती चेंज करायला गेला आहे आणि आता आम्ही दादाचा मस्त बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तो खाली घेऊस तर आता वाजले इलेवन ट्वेंटी वन झाले. आता हे माझं रीलचं थोडं चालू आहे, प्लीज ॲडजस्ट. तो आता अर्धा घंटा बाकी आहे, तोपर्यंत तुला फ्रेश व्हायला अर्धा घंटा लागेल हा ना. तो येईल तोपर्यंत मग आता आम्ही सरप्राईज रेडी करतो. Stay tuned.
झोपायची गप. लेकरं झोपल्यात. वाकडी तिकडी कुत्री, ए मुत्री कुत्री.
ते पण कशी लागलं नाही रो, नाही रो.
नैरोबी, ए नैरोबी, नैरो,
ना असं मुलींसारखंच हात दिला तिने हातात.
ए नैरो, नैरो, नैरोबी. फायनली आम्ही जेवण केले आणि नायरोबी आणि लुसीला दोन नंबर घेऊन आले. पट्टी के लिए लेके आए उनको. सोबत आहेत रोहन शेठ दिवेकर.
येस, थांबतो एक मिनिट.
कुठे आहे या? हे बघ लुसी दिसली तर बघ.
दिसते दिसते ना.
नायरोबी
थांब थांब, शिकत ए ते ना घेऊ तिकडे कुठं ती समोर सरळ.
कुठे ती नायरोबी? कुठं? ए कालू, तिला हागू नाही द्यायची ती. आणि फायनली आम्ही हिंडतोय. आज आलोय वॉकिंगला. आज नाही म्हणजे रोजच येतो. बॅडमिंटन खेळायचं राहिलं रोज आज.
यस, खेळायचे ना. ओनली नो एक्सक्युजेस.
नाही रो,
पिक्चर बघण्यापेक्षा एक्सरसाइज
ए ए नको रोहन, रोहन सांग. नेल्स लागतात.
केली कशी वगैरे लक्ष नाही दिलं आपण काही नाही.
हम्म. केली केली. चल दोन मिनिटं तिला इथे होती.
तर मित्रांनो, खूप सारे मेन्शन येतील, तर पॉसिबल होणार नाही सगळ्यांना मेन्शन बॅक द्यायला. तर मी आत्ताच तर तुम्हाला धन्यवाद बोलतो, मनापासून धन्यवाद. माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही मला शुभेच्छा दिल्या,
हॅपी बर्थडे.
खूप खूप धन्यवाद.
सगळ्यात पहिलं wish.
Thank you so much. Kattappa मामा शुक्रिया.
<laughs> कटप्पा मामा आहे का मी बावळट?
धन्यवाद सेठ, धन्यवाद. मुबारक.
कवळ्या मिठीत का?
यस, खूप खूप धन्यवाद.
बर्थडे आहे भावाचा.
Thanks.
Happy birthday, happy birthday पिठ्या बाईला.
ईद मुबारक.
लुसी में मारो ना लुसी का बर्थडे होईल.
पहिला केक कापला, कापून आले तुम्ही आहे ना पहिला?
हा, दोन काही आणले नाही मी.
दोन केक आणले. कोणता फ्लेवर होता?
बर्थडे विश करा ना पप्पाला, बर्थडे विश करा ना म्हणलं.
या दोघी का?
मग खाऊ लागले एका लेकीला होय का?
लाजू लागली आहे
बस तुझा मान असतो.
हा बाबा बघ.
ताई, केक कापायला लाजू लागली आता.
नाही रे, माझा बर्थडे थोडी आहे त्याचा.
बस ना मग.
बर्थडे आज थोडं राहतो.
जा ना.
बस बस.
होऊ दे त्याचा पण आहे.
ए थांब मला.
हा हा ते फुटतं बरं कधी कधी मला.
नाही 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 पडत.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhai, happy birthday to you.
Happy birthday to happy birthday happy birthday.
तर गाईज बघू शकता एक्साइटमेंट, एक्साइटमेंट केक खाण्यासाठी.
धन्यवाद.
Happy birthday to you.
Lucy बघ लुसी.
धन्यवाद.
नाही लुसीला
खा जरे खा.
तुझे बघ.
हिच्या बापाचा बर्थडे, गप्पा गप्पा केक खाल्ला कर.
केक खाता यायचं नाही. ए सोड खाली.
त्यामुळे ब्लॅक घेऊन आले मी त्याच्या व्हाईट.
ठीक है भाई, ये
स्ट्रॉबेरी ना.
देख ना भाई चॉकलेट.
तर नाही तू कापतो दे
लाया ना भाई चॉकलेट.
हा
ना केक त्यांना, दे ना.
हा,
काप ना, घे ना, दे दे धरून.
या
ओ my God, इकडं अखिलेश शेटनी गिफ्ट आणले रोहनसाठी.
बाबा बॉन्कर्स आहे काय यांच्याकडे?
अरे बापरे,
बाबा
लेऊ ना भाई, खुशी खुशी, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत.
अरे बापरे, प्यार.
ए झुंबू चुकू झुंबू चुकू झुंबू चुकू
अरे यार,
जवळ आहे कॅमेरा. जिंकलो.
जिंकलो.
काय का होऊन काय होते?
अनहायजेनिक्स तो आपोआप केक खाल्ला.
मला अनहायजीनिक स्पेलिंग सांग.
हा थांबा एक सेकंड, दोनच सेकंड थांबा.
ऐक ना, ऐक ना, पेट पेट पॅरेंट्स आहे ना, ते असेच असतात. ते तुम्हाला कुत्र्यांचं घाण वाटतंय, आमच्या ज्यांना कुत्र्याचं घाण वाटतंय ना.
ताई ही कुत्रे आहे, यांना कुत्रे बोलती तू?
नाही, माझ्या मुली आहेत त्या,
जे लेकर आहे ना ते आज काय
असं बोलतीस का?
My two girls.
One girl two girl two girl बघा कुठे आहे.
बरं एकदा डायलॉग होत्या आपला डायलॉग डायलॉग होत्या.
दुख मग.
इकडे रोहन बघा कसला खुश आहे, कारण रोहनच्या आवडती वस्तू
जिंकलो.
म्हणजे
गिफ्ट.
डायरेक्ट जिंकलो आता.
नाही.
रोहन खुश आहे आज. रोहनला मस्तपैकी दोन त्याच्या आवडीचे गिफ्ट भेटलेले.
आता डायरेक्ट जिंकलो.
पहिले गिफ्ट पाहिलं नाही? पाहिलं ना तुम्ही?
नाही, पहिला आण ना मूर्ती कुठे?
बघितलं नाही तुम्ही? अरे.
अखिलेश भाऊचं गिफ्ट. हा रोहन खुश का मग?
लय मस्त.
खुश जिंकलो ना.